डोळे पण किती लाल झाले आता, बस झालं.
आपण जाणार आहोत वॉटर पार्कला. आता रिक्षात आहोत आम्ही. भेटू वॉटर पार्कमध्ये गेल्यावर, तर तुम्ही नक्कीच बघा. तर तुम्हाला इकडलं वॉटर पार्क दाखवते. असा इथं रस्ता आहे, असा एकदम छान वाटतंय, एकदम गावाकडल्यासारखंच आहे, मस्त वाटतंय. आम्ही पण पहिल्यांदाच आलो तिकडं.
हा, इकडे बघा. या आता.
तर आता आम्ही आलेलो आहोत वॉटर पार्कमध्ये. हे बघा, इथं मस्त गार्डन आहे. आम्ही इकडं झोके खेळतोय, खूप छान वाटतंय इकडं. हे बघा, अशा मस्त परीने इकडं छान छान दिसतंय, मस्त वाटतंय एकदम, खूप छान नजारा आहे, खूप मजा आली आम्हाला. हे बघा, दादू प्रज्ञा झोका खेळतायत आणि मी पण आहे थोडीशी, मी पण झोका खेळते. खूप छान वाटते इकडं. आणि बघा, हे प्रज्ञाचे पप्पा आहेत, प्रज्ञाचे पप्पा पण आले आहेत. आम्ही तिघं चौघ जण आलो. कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ? चला आता आम्ही झोका खेळतोय. झोका खेळून मस्त वाटते एकदम छान. दादू प्रज्ञा पण खेळतायत. त्यांना बोलते उतरा आता, बस झालं, चला खाली या, आता ऐकत नाहीत. मग मी पण खेळते आता थोडा झोका, मला बी खूप छान प्रज्ञा बघा कसे झोका खेळतायत, वरती वरती चढवतायत झोका.
प्रज्ञा. त्याला खाली सोडू नका.
कसं वाटलं स्लायडिंग? हो ना, हे बघ, हे बघ, आला आला आला. जायचं तुम्हाला?
का हम तो डंका बजाए. बोल रे कैसा ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या. बरं आहे, मुलांसाठी मस्त वाटतं.